नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी 12 मे रोजी कळवा खारेगाव येथे राज ठाकरे यांची सभा होणार आहे. तर कल्याण पश्चिम येथे 15 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. या दोन्ही सभांच्या नियोजनासाठी डोंबिवलीत शिवसेना, भाजपा, मनसे, राष्ट्रवादी, RPI पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीस खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मनसे आमदार राजू पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, RPI जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी कणकवली पाठोपाठ कल्याण लोकसभा मतदारसंघात सभा घेण्याचे राज ठाकरे यांनी ठरवले. राज ठाकरे यांची सभा कळवा खारेगाव येथे होणार आहे. या सभेसंदर्भात आज डोंबिवलीत महायुतीची बैठक झाली. यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी जास्तीत जास्त लोक या सभेला येतील अशी अपेक्षा आहे. राज ठाकरे यांनी पाठिंबा दिल्यापासून आम्ही मनसे काम करतोय, एका विचाराने, एकीने चाललोय. तर उद्धव ठाकरे यांच्या 13 तारखेला होणाऱ्या सभेबाबत बोलताना दुसरा ठाकरेबाबत बोलणार नाही, मात्र राज ठाकरेची सभा दणक्यात होणार असे सांगितले. तर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या दोन्ही सभा न भूतो न भविष्यती अशा होतील, यासाठी ही नियोजनाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. फॉर्म भरण्याच्या रॅलीत 50,000 जास्त लोक फॉर्म भरायला आले होते. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आमच्या जिल्ह्यामध्ये येत आहेत व जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी सभा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सभा न भूतो न भविष्यती व्हाव्यात यासाठी नियोजन सुरू असल्याचे सांगितले.
12 तारखेला सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची सभा जी आहे ही 12 तारखेला राजसाहेबांची आणि 15 तारखेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची सभा जी आहे ही खारेगावला आणि कल्याण वेस्टला आहे. त्याच्या संदर्भात जे आहे हे नियोजन इथे आम्ही करतोय. सर्व शहरातील प्रमुख पदाधिकारी जे आहेत इथे बोलवलेले आहेत, सर्व पक्षीय पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि या दोन्ही सभा ज्या आहेत या न भूतो न भविष्य अशा होतील, त्याच्यासाठी ही नियोजनाची सभा इथे आयोजित केली. याच्या अगोदर आपण पाहिलं की फॉर्म भरण्याला देखील रॅली, फॉर्म भरण्याची रॅली जी आहे ही देखील न भूतो न भविष्य अशी झाली. 50-60 हजारपेक्षा जास्त लोक जे आहेत फक्त फॉर्म भरायला आले होते. तर आम्हाला जे आहे हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे आमच्या जिल्ह्यामध्ये येत आहेत, तर या जिल्ह्यामध्ये त्यांची सगळ्यात मोठी सभा जी 1 लाखापेक्षा जास्त लोक आले पाहिजे, त्याच्यासाठी हे नियोजन आम्ही करतो. मी आपल्या माध्यमाने लोकांना देखील आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येमध्ये जे आहे 15 तारखेला वर्टेक्स ग्राउंड कल्याण वेस्ट इथे दुपारी 2 वाजता जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला उपस्थित राहावं आणि त्याचबरोबर 12 तारखेला खारेगावला 90 फीट रोडला माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या सभेला जे आहे हे सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं.
नाही, तुम्हाला माहितीच असेल की काही दिवसापूर्वी कणकवलीला माननीय राजसाहेबांची राणेसाहेबांसोबत एक सभा झाली. त्याच प्रकारची एक सभा इथे कल्याण लोकसभा मतदारसंघात घ्यायचं मान्य राजसाहेबांनी ठरवलेलं आहे आणि ती सभा आमची 12 तारखेला कळवा खारेगाव इथे 90 फीट रोडला नियोजित केलेली आहे आणि त्या संदर्भात आज बैठकही झाली आमची सर्वपक्षीय. जास्तीत जास्त लोक त्या सभेला येतील अशी अपेक्षा आहे. निश्चितच. आणि आज काय आले नाही, हे मान्य राजसाहेबांनी जेव्हापासून पाठिंबा जाहीर केला तेव्हापासून आम्ही एकत्र आणि एकदम मनसे काम करतोय. कोणी असं कुठलेच हेवेदावे न ठेवता, पक्षीय भेदभाव न ठेवता आम्ही एका एकीने एका विचाराने चाललेलो आहोत. मान्य मोदी साहेबांना जो मान्य राजसाहेबांनी विकासाच्या मुद्द्यावर पाठिंबा दिलेला आहे त्याच अनुषंगाने आम्ही काम करतो. काय विषयच नाही, मान्य राजसाहेबांच्या कंपॅरिझन कोणाशी होऊच शकत नाही आहे आणि त्याच्याबद्दल मी काय बाकीच्या दुसऱ्या ठाकरेबद्दल मी काय बोलू इच्छित नाही, परंतु आमच्या सभा नेहमीच दणक्यात होतात, त्याप्रमाणे ही सुद्धा सभा जोरात होईल.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.